नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तुकाराम बीज स्पेशल तुकारामाचे कर्णमधुर अभंग ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकारामाने लिहिली गाथा त्यांच्या चरणी ठेवू माथा. तुकारामाने लिहिली गाथा त्यांच्या चरणी ठेवू माथा. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. मुखी राम नामाचा घोष तोडूनिया भवपाश. मुखी राम नामाचा घोष तोडूनिया भवपाश. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. भाग्य उजळले आता संत पाऊले देखता. भाग्य उजळले आता संत पाऊले देखता. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदुंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग, तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. म्हणा तुम्ही तुकाराम यम जातील पळून, म्हणा तुम्ही तुकाराम यम जातील पळून. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ, गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ, वाजवा मृदुंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग, तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. पूर्व पुण्य असता गाठी म्हणून पडल्या संत भेटी, पूर्व पुण्य असता गाठी म्हणून पडल्या संत भेटी. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ, गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ, वाजवा मृदुंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग, तुकाराम बीजेचा गाऊया अभंग, तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.